काय गद्दारी सांगतो म्हणतो म्हणतो रे एकनाथ शिंदे यांच्या नावाने जून चोवीस ला दीपक केसरकर दी साहेब दी त्यावेळेचे मराठी भाषा मंत्री यांच्याकडे निवेदन दिलेले आहे आपण असं सांगितलं की कुठलाही प्रस्ताव आला नाहीये ना निवेदन ना आलेलं नाहीये ना ना अरे मी तर अशासकीय विधेयक मांडले या सभागृहामध्ये प्रश्न विचारला मिनी नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता मग त्यावेळी एक मिनिट ऐका ना ऐका ऐका ना ऐका आता तुम्ही तुम्ही केला नाही तुम्ही केला नाही तुम्ही

तुमचं पुतळा मावशीच प्रेम आहे सन्मान्य उत्तर पूर्ण उद्या खाली बसा सन्मान्य सभापती महोदया मंत्र्यांचं उत्तर पूर्ण उद्या तुम्ही खाली बसा प्लीज सन्मान्य सभापती महोदया यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे नाही तुम्ही कशासाठी आपल्याला मला सभापती महोदया चला आता तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे पुढे ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या कि त्यांचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे अहो आम्ही करणारच काय बात करू मराठी भाषेचा विषय कसाची लाड जागेवर जाऊन बसा हा सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांतता आहो ते बोल तुमचं पूर्ण ऐकून आता सन्मान्य सभापती महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा ऐकायची जर अहो आहो त्यांनी आता तुम्हाला एक सभापती महोदय आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकायला ऐकायला बसा आता काय ऐका ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू का काय गद्दारी सांगतो कुणाला म्हणतो गद्दार काय शांत तुला गद्दार कुणाला म्हणतो रे काय काय गद्दार सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज दहा मिनिटासाठी थांबवते आपापल्या जागी बसा पाहिले